नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप अटॅच करून देत आहे. त्यामध्ये गावाकडे ज्या व्यक्ती मकर संक्रांतीची माहिती सांगायला येतात तर त्यांनी नक्की संक्रांतीबद्दल काय सांगितलेलं आहे किंवा संक्रांतीने काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असल्यामुळे ते आपण घालावं की नाही याबद्दल काय सल्ला दिलेला आहे तो तुम्ही नक्की ऐका, जेणेकरून दरवर्षी संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्याबद्दल आपल्या मनामध्ये ज्या उलटसुलट शंका तयार होत असतात तर त्या शंकांची उत्तरं मिळून जातील.
नमस्कार करून संक्रांत पाठ ऐकावं. यंदा शके 1945 आहे. मकर संक्रांत यंदा 15 तारखेला आहे सोमवारी, रविवारची 14 तारखेला भोगी आहे. संक्रांत यंदा घोड्यावरती बसलेली आहे. किंक्रांत सिंहावरती आहे. संक्रांतीने वस्त्र काळ्या रंगाचं वापरलेलं आहे. संक्रांत यंदा कपाळाला हळद पावडर लावलेली आहे. संक्रांतीने यंदा वयस्क रूप धारण केलं आहे. ब्राह्मण जातीत आलेले आहे. संक्रांतीने वस्त्र काळ्या रंगाचं घातलेलं आहे. संक्रांत यंदा अन्न खाऊ लागली. संक्रांत निघाली उत्तर दिशेकडून, चालली आहे दक्षिण दिशेला, पाहते निवृत्त कोपऱ्याला. संक्रांतीचं ह्या वर्षीचं वाहन घोडा असल्यामुळे घोड्यांना त्रासदायक आहे. घोड्यांना वैरण कमी पडून घोडे उपाशी राहतील. संक्रांतीचा उपवास सिंह असल्यामुळे सर्ववर्षी पाऊस पाणी बरा राहील. त्यानंतर काही ठिकाणी स्वस्त होईल. स्त्रियांना प्रशस्ती कष्ट वाढतील. परत राहणाऱ्या लोकांना पीडा होईल. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहे म्हणून काळ्या रंगाचे कापड बाजारात महाग व दुर्मिळ होईल. संक्रांतीने हळदीचा हळद लावल्यामुळे सुवासिनी स्त्रियांना अनेक प्रकारे त्रास होईल. हळद कमी पिकेल. हळदीचा व्यापार करणाऱ्यांना वैश्य लोकांना पीडा होईल. संक्रांतीने हातात भाला शस्त्र घेतल्यामुळे मारवाड प्रदेशात सत्ताधाऱ्यांचे मोठा विरोध होण्याचा संभव आहे. संक्रांती वयोवृद्ध असल्यामुळे ज्यांचे वय झाले आहे अशा लोकांना त्रास होईल. त्यांच्या स्त्रिया त्यांच्याशी नम्रपणे वागणार नाही. संक्रांती चित्रान्न भक्षण करत आहेत म्हणून साखर भात वगैरे पक्वान्ने महाग होतील. संक्रांत यंदा वैदिक ब्राह्मण लोकांना थोडा त्रास जाणवेल. लबाड लोक सुखी होतील. संक्रांतीने वासाकरता दुर्वा घेतल्यामुळे गणपती उपासकारकांना थोडं संकटात तोंड द्यावे लागेल. देवी भक्तांना सुखकारक आहे. संक्रांत खाली बसल्यामुळे वाणी उद्यमी व्यापारी लोकांना दळण कांडातील मोलमजुरी करणारा अत्यंत कष्ट होतील. पाऊस बऱ्यापैकी राहील. संक्रांतीने सोन्याचे व अलंकार घातले असल्यामुळे सोनं अधिक महाग होणार आहे. संक्रांत यंदा संक्रांतीचे वर नाव घोडा असल्याने शूद्र लोकांना धनधान्याची सुख शूद्र सुखी होतील, त्या व्यतिरिक्त शूद्र त्यांना पीडा होईल. संक्रांतीचे नक्षत्र मोदले आहे. चोर लबाड लोक सुखी राहतील, त्यांना वस्त्र धान्य द्रव्य पुष्कळ मिळेल. संक्रांतीचे समुदाय मुहूर्त 15 आहेत, म्हणून धान्य, रस पदार्थ, पातळ पदार्थ यांच्या मागेमुळे लोकांना त्रास होईल. काही ठिकाणी पाऊस खंडित राहील. संक्रांत उत्तरेकडून निघाली तिकडं सुख आहे, इकडं चालली इकडं पाहते दुःखकारक आहे, स्थिरता राहणार नाही. संक्रांतीच्या दिवशी 15 तारखेला तीळ मिश्रित आंघोळ करावी, तीळ मिश्रित पाणी प्यावं, तिळाचा होम करावा, तिळाचं दान सुवासिनी बाईला ब्राह्मणाला द्यावं. असं दान केलं असता आपल्या मनाची इच्छा पूर्ण होतात. संक्रांतीच्या दिवशी फार रागाने बोलायचं नसतं. संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, गवत तोडणे, गायची धार ही कामं शास्त्राने सूर्योदयात करायची असतात. संक्रांतीशी व्यवसायाचा मुहूर्त सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळपर्यंत आहे. हा संक्रांत आहे. एकंदरीत संक्रांत चांगली आहे. फक्त काळ्या वस्तू, हळद पावडर, सोनं महाग होईल, मात्र माणसाला त्रासदायक आहे.